Varangaon येथील भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष साहेब सुनील भाऊ काळे आज छोटेखानी कार्यक्रम त्यांच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये संपन्न झाला. त्या ठिकाणी मी फक्त एकच भगवंताजवळ मागणं मागतो सर्वांच्या वतीने, सुनील भाऊंचं कार्य चांगलं आहे, याच्यापुढे त्यांच्या हातून सतत कार्य घडत राहो आणि भगवंतांनी त्यांचं आयुष्य आरोग्य चांगलं राहो ही परमेश्वराचरणी मी प्रार्थना करतो. हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांचं आयुष्य आरोग्य हे सर्व निरामय राहो ही परमेश्वर चरणी प्रार्थना.
26 सप्टेंबर म्हणजे माझा जन्मदिवस असतो आणि कार्यकर्ते मित्रपरिवार जे आहे ते अत्यंत दरवर्षी उत्साहानं विविध कार्यक्रम घेऊन इथे करत असतात. परंतु मला म्हणजे हे एक असं आपल्या वरणगाव शहरामध्ये परिसरामध्ये ही नेपाळ बस दुर्घटनेमध्ये भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी आणि नागरिक जे मृत्युमुखी पडले तो अत्यंत भयानक म्हणजे परिस्थिती अत्यंत गंभीर आणि आम्हाला एक म्हणजे दुःखदायक घटना त्या माध्यमात याच्यामध्ये घडली. त्यामुळे आम्ही यावर्षीचा संपूर्ण वाढदिवसाचे जे कार्यक्रम होते ते कार्यक्रम पूर्ण कॅन्सल केले. परवा दिवशी जाहीर केलं होतं की आपल्याला कार्यक्रम करायचा नाही, कारण की एवढी मोठी दुःखद घटना झाली आहे आणि दुःखद घटना घडत असताना आपण त्या हिच्यात सहभागी असलं पाहिजे. या भूमिकेतनं आम्ही सर्व वाढदिवसाचे पूर्ण जे सार्वजनिक कार्यक्रम जे होते ते पूर्ण रद्द केलेले आहे. त्याकरता मृतात्म्यात त्यांच्या आत्म्याला शांती लाभो ही प्रभूचरणी प्रार्थना मी इथे त्या माध्यमातून करणार आहे. नागरिकांनी ज्या फोनवरून आणि इथे येऊन शुभेच्छा दिल्या त्यांचाही मी मनापासून धन्यवाद मानतो. अनेक नेत्यांनी, मंत्री महोदयांनी फोन केले, त्यांचाही मी मनापासून धन्यवाद मानतो. वरणगाव शहर हे विकासाच्या बाबतीत समृद्ध झालं पाहिजे हाच एक आमच्या मनामध्ये एक ध्यास आणि संकल्प आहे आणि तो ध्यास आणि संकल्प घेऊन आम्ही सर्व कार्यकर्ते जे आहे ते अत्यंत प्रगतीच्या माध्यमातून वेगानं पुढे चालले आहे. आम्हाला फक्त एकच ध्येय आणि संकल्प मी आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं केलेला आहे की वरणगाव शहराचा विकास कशा पद्धतीमध्ये होईल, माझं वरणगाव हे महाराष्ट्रामध्ये क्रमांक 1चं शहर कसं होईल यासाठी ज्या ज्या विकास कामाचे कामं असतील, जो जो निधी असेल तो तो निधी या वरणगाव शहरामध्ये कसा आणता येईल यासाठी मी माननीय आमदार गिरीश भाऊ महाजन असतील, आमदार संजय भाऊ सावकारे असतील यांच्या माध्यमातून आणि जे विकास करण्याचा आमचा जो प्रयत्न जो आहे तो अधिक वेगाने त्या माध्यमातून सुरू राहील. मलाही वाटते, सर्वांनाही वाटते की आज संपूर्ण गाव जे आहे ते शहराकडे वळत चालले आहे, मग आपलं वरणगाव का शहराकडे वळलं जाऊ नये यासाठी वरणगाव एकच संकल्प आणि एकच ध्येय आम्ही इथे केलेला आहे जन्मदिवसाच्या निमित्त की माझं वरणगाव हे स्पीडली गतिमान, वरणगावकरांना 24 तास पाणी कसं देता येईल, वरणगावकरांना सुविधा त्या माध्यमातून कशा निर्माण करून देता येईल यासाठी रात्रचं दिवस एकत्र करू आणि एक चांगल्या पद्धतीमध्ये, एक चांगल्या पद्धतीत माझं वरणगाव हे विकसित वरणगाव, माझं गाव माझे तीर्थक्षेत्र त्या माध्यमातून करू. परत संपूर्ण वरणगावकरांना मी मनापासून शुभेच्छा त्यांनाही धन्यवाद देतो. त्यांनी इथे मला जे शुभेच्छा येऊन इथे सत्कार त्या माध्यमातून याच्यामध्ये केला. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.